तर चला आपण बघूया सामग्री शंकरपाळ्याची, काय काय सामग्री लागते आणि खुशखुशीत टेस्ट गोड असे शंकरपाळे बनवून दाखवणार आहे. जसे बिस्किट बनतात त्याच पद्धतीने मी बनवते. तुम्ही पूर्णपणे माझा व्हिडिओ बघा आणि मला कमेंट करा का हे रेसिपी बघून तुम्ही बनवली तर कसे शंकरपाळे बनलेले आहे. अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, दूध घेतलेलं आहे एक बाउल्स, जेवढं लागेल तेवढं आपण घालायचं. तूप घेतलेलं आहे आणि पिठी साखर एक पावशेर बारीक करून घेतलेली आहे, ओवा घेतलेला आहे आणि थोडं अगदी थोडं अगदी मीठ घालणार आहे मी. तर आता मध्ये दूध घालते आहे मी. दुधाला थोडं असं घोलून घ्यायचं चम्मचनी, तर हे थोडं गाढं येणार, तर आपल्या शंकरपाळ्याला खूप टेस्टी येणार, खूप टेस्ट बनणार. तर यामध्ये आता मी साखर घालते आहे, पिठी साखर बनवून घेतली, मिक्सर पॉटमधून काढली आपण साखर, तर ही पिठी साखर बनलेली आहे. जेवढं आपल्याला गोड पाहिजे तेवढं घालायचं. तर अर्धा किलोमध्ये मी एक पावशेर साखर घातली आहे. हे मी सा यामध्येच साजूक तूप घालते आहे. हे बघा, आता आपण हे पूर्णपणे मिश्रण करून घेऊया. आलेलं आहे. आता याला थोडं थंड करून घेऊया. आता पीठ मळून घेऊया. हे मैदा घेतलेला आहे प्लेटमध्ये, त्याला मस्त असं विरीसारखं करून घेऊया. तर यामध्ये थोडं थोडं घालायचं. हे आपण जे मिश्रण केलं होतं दूध, तूप आणि साखर हे घालते आहे. बघा, यामध्ये जसं जसं आपल्याला पाहिजे तसं थोडं थोडं घालायचं. मिक्स करून घेऊया. हे बघा, याचा डो तयार करायचा. त्याबरोबरच आपण थोडा ओवा घालते झालेला आहे. याला दहा मिनिटं कव्हर करून ठेवूया. कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घालते आहे. तेल घातलेलं आहे, तेलाला गरम होऊ देऊया. तर झालेले आहे, आपला डो रेडी आहे. जसा गोळा आहे तसाच उचलायचा आणि लाटून घ्यायचं. तर याला मस्त पदर सुटायचे, मस्त सुटते पदर, खुसखुशीत आणि मस्त होते. तर थोडं जाड, जास्त पातळ पण नाही करायचं.
मस्त लाटून घेतलेली आहे, एवढी जाड घेतलेली आहे. याला आपण कापून घ्यायचं, कापून घेणार आहे. हे बघा, या पद्धतीने कापायचं. आपल्याला जशी डिझाईन घाला वाटली तशी टाकायची. आणि स्क्वेअरमध्ये घ्यायचं असलं तर स्क्वेअरमध्ये घ्यायचं, नाहीतर आपल्याला काजू कतलीची डिझाईन पण घेऊ शकतो आपण, स्क्वेअरमध्ये घेऊ घेऊ शकतो. बघा किती छान आणि मस्त घेतलेले आहे. गरम झालेलं आहे बघा कसं मस्त, असे मस्त खुशखुशीत आणि कुरकुरीत छान बनलेले आहे. याला कमी गॅसवरती होऊ द्यायचं, गॅस कमी असावं. हे बघा, याला ब्राऊन कलर येईपर्यंत होऊ द्यायचं. आणि हे जाड आहे कारण मस्त याला पदर निघेपर्यंत होऊ द्यायचं आहे. हे बघा रेडी झालेले आहे, किती मस्त छान झालेले आहे. हे बघा किती पदर याला फुललेले आहे. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.